जिवंतपणी पाहिलेला स्वर्ग म्हणजे रायगड.
हाय गाईस, तर मित्रांनो, आमचा बऱ्याच दिवसानंतर आज ब्लॉग आहे आणि आज आम्ही जाणार आहोत रायगडला. तर बघूया तिथे काय मजा येते. आणि माझ्यासोबत माझे सगळे मित्र जोडले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की.
मागच्या पुढच्या नाही.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही मानगाव बस स्टँड इथे आलेलो आहे आणि तरी मित्र बघू शकता, हा सुजित पाटील आपला मित्र.
अजून तावडा जावाचा आलोय तावडा साठचा कुठला फाटा आहे बघू दे रायगडला.
आणि तरी आम्हाला आमच्या पेनवरून रायगड एकशे सहा किलोमीटर आहे. तरी बघूया आमचा आजचा प्रवास. आणि हा गौरीदा पाटील म्हणजे आमचा प्रेम. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता जिजाऊंची समाधी जिथे आहे, रायगडाहून थोड्या अंतरावर आहे, तिथे आम्ही आलेलो आहेत आणि तिथं आता आम्ही जातो बघू. आणि स्वराज्य रक्षिता राजमाता जिजाऊ यांची समाधी, तिथे आम्ही आता विनम्र अभिवादन करू आणि तिथनं पुढे जाऊ. तर मित्रांनो, आम्ही आता राजमाता जिजाऊंचं दर्शन घेऊन समाधीजवळून निघालो आहोत आणि आता थेट रायगडावर भेट. चला. नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही रायगडाच्या पायथ्याशी आहोत आता आणि आता आम्ही चढायची सुरुवात करणार आहोत पहिली पायरी. आणि हा पायथा बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराज की. आणि माझ्यासोबत सर्व माझे मित्र चालत आहेत आणि नॉन स्टॉप जाण्याचा प्रयत्न करू. बघूया, व्हिडिओ सोबत आपल्या जॉईंट राहा.
सौराज्य मंत्र धमन्यांमंदी आर मनगटात जोर हाय.
तर मित्रांनो, आता आम्ही अर्धा रस्ता पार केला आणि सर्वजण खूप दमलेले आहेत, कारण पहिल्यांदाच जाम दिवसानंतर ही ट्रॅकिंग आहे आणि ती पण ट्रॅकिंग म्हणजे रायगड डायरेक्ट दोनशे
सौराज्य मंत्र धमन्यांमंदी आर मनगटात जोर हाय.
आणि इथनं आम्हाला असं वरती अंगायचं आहे आणि त्या डोंगरापाशी जायचं आहे.
यांनी मगाडू मातीत आम्ही महादेवाची आण हाय.
बघू शकता. आणि हे बघू शकता माझे मित्र माझ्यासोबत जोडले गेले वेदान आणि सुजित पाटील. तर तुम्हाला कसं वाटतंय आज?
एक नंबर.
आणि हे बघू शकता आमच्यासोबत आमचे दोन मित्र श्रेयस आणि यश आणि दर्शन. तर तुम्हाला कसं वाटतंय आज?
शिवाजी महाराजांचं दर्शन भेटलं.
आणि मित्रांनो बघू शकता महाराजांचा प्रमुख द्वार, छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्वीच्या कालची रणनीती म्हणजे बघू शकता हा प्रमुख द्वार समोर न ठेवता वलन दिलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे गनिम जरी आले तरी पण वरून वार करू शकतो, बघू शकता. आणि असा बराच काही इतिहास आहे आणि पूर्वीचा कालचं महाराजांचं महाराजांची त्या कालची तटबंदी बघू शकता. आणि ह्या प्रमुख द्वाराची रचना बघा कशी केलेली आहे. तर आता आम्ही प्रमुख द्वार सोडून वरती जायला यांगायला सुरुवात केलेली आहे. आणि ही रायगडची वारी तुम्हाला कशी वाटली मित्रांनो?
एक नंबर. आम्ही फर्स्ट टाइम आलोय, जय शिवराय. पण आम्हाला असं वाटतं की स्वर्ग.
आणि रायगडावर आल्यावर सर्वांना तसंच वाटतं, जिवंतपणे पाहिलेला स्वर्ग म्हणजे रायगड.
रायगड.
आणि महाराजांच्या गड किल्ल्यावर जे काही सूचनांचं पालन केलेलं आहे ते सर्वांनी करायला पाहिजे, कारण एक चुकीचा पाऊल धोक्यात जाऊ शकते. आणि ते सर्व आम्ही राखूनच महाराजांचे गिल गड किल्ल्यांवर जाण्याची तयारी करत. आणि ते बघू शकता सर्व ठिकाणी छत्रपती महाराजांचं जे हत्ती तलाव बोलतात ते बघू शकता. आणि त्याबद्दल थोडी माहिती बघू शकता. आणि हा पहिलाच तलाव आम्हाला लागलेला आहे महाराजांचा. इथं बारा महिने पाणी चालू असतो.
तेरे बल से मैं बलवान, बाबा तू मेरा भगवान, तेरे चरणों में ही रहना जब तक मेरे तन में प्राण। मेरे बाबा।
आणि रायगडावरील मारुती रायाचं दर्शन घेऊन आता आम्ही पुढे अंगायला सुरुवात केलेली आहे.
तो जाऊया आमच्या
आणि रायगडावरील आपण आता बघण्यासाठी आलेलो आहे तो म्हणजे शिरकाई देवी मंदिर.
राजगड किल्ल्यावरून जावळीच्या मोऱ्यांना एक प्रेमाने पत्र लिहिलं की जावळीचे मोरे, आपण दोघेही मराठे आहोत, दोघे मिळून अखंड स्वराज्य निर्माण करू.
आणि हा शिरकाई देवीचं मंदिर दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे महाराजांचं दर्शन घ्यायला निघू.
पण जावळीच्या मोऱ्यांनी राजांना थेट युद्धाचं चॅलेंज दिलं. ते म्हणू लागले की तुम्ही कसले राजे, तुम्ही स्वतःला आले गवळी, उद्याच असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज असं मराठ्यास उल्लेख करून बोलले.
आणि दर्शन घेण्याआधी थोडी माहिती महाराजांबद्दल सांगणारे आमचे गाईड.
आई माझी सत्वाची कारल्याची एकविरा माऊली गो, आई माझी सत्वाची कारल्याची.
वरती आल्यानंतर तुम्ही समोरचं जे तलाव पाहायला भेटतं, या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. ते बत्तीस फूट खोल आहे, घेरा एकशे चौऱ्याऐंशी मीटरचा आहे. छत्रपती शिवाजीराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला काशीचे गागाभट्ट आले होते. याने सात नद्यांचं पाणी आणलं होतं. राजाच्या आदेशाने राजाचा अभिषेक झाल्यानंतर जे उरलेलं पाणी होतं ते राजांच्या आदेशाने या तलावामध्ये विसर्जित केलं आणि याला तीर्थ गंगासागर म्हणून ओळख दिली. बघा, म्हणून याच्यात एक चार ओळीची कविता म्हटलेली आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी आणि सात नद्यांचं पाणी, जल हे झाले तीर्थांचे घर आणि नाव तयास गंगासागर, तीर्थ गंगासागर म्हणून त्याची ओळख आहे. बाराही महिने किल्ल्यावरती त्या काळात दोन वर्ष पाणी पुरे एवढं पाणी चढा, कारण की मनुष्यबळ त्या काळात इलेक्ट्रिसिटी नसल्यामुळे कावडीने पाणी नेत होतं. बरोबर, मग माणूस किती पाणी नेऊ शकतो आपल्या सर्वांना माहिती आहे. आता सध्या तरी वर्षभर लागणारं जे पाणी आहे, इथे आता सुद्धा चार मोटार्स आहेत, चार मोटारने भरमसाठ पाणी उपसलं जातं, तरी सुद्धा पाणी पुरलं जातं पाहायला भेटतं. म्हणजे विचार करा, राजाने त्या काळात स्वार्थी वृत्ती ठेवली होती का? राजाने घडवलेलं आज आपण आयतं वापरतोय की नाही गडकिल्ल्यांवर जे पाण्याचा साठा, हे पाणी साठा राजांच्या काळातलं पाहायला भेटतं. समोर हे आपल्या दोन टॉवर दिसतात का? हे सप्त मनोरे त्या काळात सात मजली उंच होते दादा. आज पहिला आणि दुसरा मजला आहे, याच्यावरती अजून पाच मजली, कल्पना करा सातव्या मजल्याच्या किती उंच असावी ती. आणि हे त्या काळात सजवलं जायचं. समोर देवळे सारख्या छोट्या आकाराच्या, याच्यात कावदिव्यांच्या पंत्या, रंगीबेरंगी पैठण्यांच्या झालरी, मध्ये तांब्याच्या नळखंटानं कारंजे, असं त्या काळातलं ते वैभव होतं महाराजांच्या काळातलं. आणि मग राजांच्या काळात हे सजवलेलं असेल आणि याचं प्रतिबिंब जर का त्या तलावामध्ये पडलेलं असेल तर वास्तविकता त्या तलावाची आणि या किल्ल्याची शोभा किती सुंदर असेल. पलीकडे होता अष्टकोणी स्तंभ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या राण्या होत्या, सायंकाळच्या वेळेला निवांत हवा खायला त्या गॅलरी सज्जामध्ये येऊन बसायच्या, राण्यांची गॅलरी सज्जा असं म्हणतात. आपल्या मागे जो आहे त्याचं नाव आहे विजय स्तंभ. राजांनी कोणता गडकोट जिंकला की त्या काळात संदेश द्यायला मोबाईल ही सिस्टीम नव्हती, तर या ठिकाणावरती विजयाचा भगवा फडकवायचे. आणि महादरवाजामध्ये तुम्ही वरती आल्यानंतर दोन तोफा पाहिल्या का, इथे तोफेची सलामी द्यायची. गडकोटांना गावांना कळायचं गडावरून तोफेची सलामी आली, याचा अर्थ शिवरायाने कोणता तरी गडकिल्ला जिंकला, हा विजयाचं प्रतीक म्हणून याला विजयस्तंभ म्हणतात. आता ज्या गेटने आपला प्रवास आतमध्ये
आणि आता आपण जिथून जाणार आहोत त्याला पालखी दरवाजा म्हणत आहेत. आणि महाराजा काळी जर कधी गडावर जर हल्ला झाला तर महाराजांसाठी हा छोटासा दिसतो तो म्हणजे चोर दरवाजा. इथून महाराजांना बाहेर निघता यावं याची रचना केलेली आहे. आणि महाराजांच्या काळी जिथे धान्य साठवले जात असे ते म्हणजे धान्य कोठार.
बघू शकता किती खोल किती खोल होतं, कारण एवढे जणांना धान्य पुरवायचं मावल्यांना म्हण म्हटलं तर एवढं मोठं पाहिजे. आणि हा आपण बघत आहे तो म्हणजे महाराजांचा राजवाडा बघू शकता. आणि महाराजांनी जिथे अखेरचा श्वास घेतला ती जागा.
डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र.
आणि संध्याकाळच्या पाऱ्याला महाराजांच्या ज्या राण्या होत्या त्या विश्रांतीसाठी येत असेल ती जागा. आणि हा सर्व काही दिसतो तो राजवाडा आहे. आणि आज पण जे महाराजांचा जर इतिहास बघायचा असेल आणि रायगड सर्व समजून घ्यायचं असेल तर दोन दिवस लागतात. आणि आता आपण पुढे जात आहोत जिथे महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला त्या ठिकाणी. चला जाऊया.
मावळे आम्हीच लढणार.
आणि हे समोरला पाहतो ती आपण बाजारपेठ महाराजांच्या काळातली. आणि
काहीच बघितलेलं नाही. अशी
आता आपण महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर जात आहोत हे म्हणजे रायरेश्वराच्या मंदिरात, जिथे महाराजांनी आपला शपथविधी घेतला होता. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. आणि इथनं आपण जगदीश्वराच्या मंदिराची थोडी माहिती आहे ती समजून घेऊ शकतो.
उलटा गेलो.
आणि त्यानंतर आम्ही प्रवेश केला तो म्हणजे जगदीश्वराच्या मंदिरात.
आणि या किल्ल्याची रचना म्हणजे मशाली मशीदप्रमाणे केलेली आहे, कारण गनिमांना जरी हल्ला झाला तरी सर्व काही जळून राख झालं तरी शंकराच्या मंदिरात गनिम येऊ नये त्याच्यासाठी अशी केली असावी महाराजांच्या काळात. आणि हा नंदी आणि जो हल्ला झाला त्याच्यामुळे गनिमाचं नंदीचं मुख तुटून गेलेलं आहे. आणि हे ठिकाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी.
झाले लोचन एकदा ते दर्शन रमावरा पांडुरंगा रे.
आणि त्याच्या साईडला आहे तो म्हणजे शिवाजी महाराजांचा वाघ्या कुत्रा, त्याची सुद्धा समाधी तिथेच आहे. बघू शकता जसं काही स्वर्ग. आणि ते धुका पण बघू शकता. आणि हे म्हणजे जगदीश्वराचं मंदिर. आणि इथनं आमचे मित्र सर्व एकत्र आलेले आहेत आणि तिथनं आम्ही आता जात आहोत टकमक टोक, टकमक टोक बघण्यासाठी. आणि इथनं हे टकमक टोकाचं
बा रायगडा, तुला कितीही पाहिलं अनुभवलं तरी मन मात्र तुझ्यातच घुटमळतं.
रहस्य म्हणजे इथनं आपण अख्ख्या किल्ल्यावरची
तसा तू सह्याद्रीचा एक भक्कम कडा.
पाणी वाट करू शकतो आणि गनिम कुठे आहे कुठे नाही ते पण बघू शकतो.
तुझी आभाळाशी स्पर्धा करणारी उंची नकळत आमच्या आयुष्याची उंची झाली आहे.
आणि तिकडे धुका बघू शकता, इकडे खालचा काहीच दिसत नाही.
तू कायम खास आहेस, कारण तू दख्खनच्या स्वामींना प्रत्यक्ष पाहिलायस, त्यांची पायधूळ तू अनुभवलायस.
चला
इतकंच काय, तू याच रयतेच्या राजाला छत्रपती होताना पाहिलायस. तुझं स्थान इतिहासात आणि आमच्या मनात कायम सर्वोच्च आहे.
तर आज आमचा रायगडची वारी ही पूर्ण सर्व बघून झालेला आहे आणि आता आमचा परतीचा प्रवास चालू आहे. तर बघूया, जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज की. आणि एवढीच इच्छा आहे की आज ज्यांच्यामुळे आपण आहोत त्यांचा एकदा तरी रायगड सर्वांनी बघावा हीच इच्छा. आणि भेटू पुढच्या व्हिडिओ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. भवानी जय शिवराय.
जात धुंद मोहरते. गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी मन मावेना अंग, जीवाच्या कपडामंदी आणि आपल्या धुंदीमध्ये रंग, माणसाने माणसाने सोडले रंग. राजाच्या गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.